Hi, hello everyone, welcome back to my channel. तर बघा, आज Sunday आहे, सुट्टी आहे, म्हणून मी आज उशिराच उठले. उशिरा म्हणजे 7:30 7:45 वाजत आले होते नेमकी. आणि इथे खूपच मला थंडी लागत होती, म्हणून मी काही न बोलता व्हिडिओला स्टार्ट केली आहे. बोलावंसंसुद्धा वाटत नव्हतं मला. आणि ना मला आमच्या घराची गॅलरी खूप आवडती आहे, नवीन घराची, कारण ना इथे खूप फ्रेश वाटतं आहे मला गेल्यावर. मी उठल्या उठल्या पहिल्यांदा फ्रेश वाटावं म्हणून गॅलरीमध्ये आले. आणि मागच्या वर्षीपेक्षा पुण्यामध्ये यावर्षी खूपच थंडी आहे, गार गार वाटतं. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या जवळजवळ थंडी म्हणजे सर्दी झाल्यासारखंच वाटतं. आणि आतासुद्धा 7:30 8 वाजले तरीसुद्धा सूर्य कुठे दिसतच नव्हता गॅलरीमध्ये. पण ना मला इथे गॅलरीमध्ये आल्यावर थोडंसं फ्रेश वाटलं, कारण मला आमच्या नवीन घराची गॅलरी खूपच आवडली आहे. म्हणजे मला ना छोटी छोटी झाडं लावायचं खूप आवड आहे. तर मी कालच ह्यांना म्हटलं की आपण ना गॅलरीमध्ये झाडं वगैरे लावूया छोटी छोटी, जेणेकरून आपल्याला फुलं, जास्वंदीची फुलं म्हणा, झेंडूची फुलं म्हणा, देवपूजा वगैरे करायला लागतातच ही सगळी फुलं वगैरे, तर आपल्याला डेली यूजला पण होऊन जातील आणि थोडंसं फ्रेश वाटेल. गॅलरीमध्ये जागा तर खूपच आहे. तर हे म्हणाले की चालेल, ठीक आहे, आपण जाऊ कधीतरी आता सुट्टीच्या दिवशी बघूया. आता मला फर्स्ट सॅटर्डे येईल पुढच्या महिन्यातला, तर तेव्हा मी जाईन. तर बघा, घरामध्ये आले आणि म्हटलं पहिल्यांदा चहा ठेवूया, कारण ना एवढी थंडी आहे ना इकडे की उठल्या उठल्या सर्दी झाल्यासारखं वाटतं. आणि आतासुद्धा मला सर्दी झाल्यासारखं वाटत होतं, म्हणून मी पटकन आधी चहा ठेवला. चहा पण मी मसालेदार असा बनवते, जेणेकरून घशाला बरं वाटेल असं. तर इथे मी चहा पावडर टाकली आहे आणि मी चहा बनवते त्याच्यामध्ये आलं, लवंग, दालचिनी, काळी मिरी सगळं टाकते. पूर्ण मस्त असं उकळी आणून देते आणि उकळी आल्यानंतर मग मस्तपैकी दूध टाकून मग तो चहा आम्ही पितो. म्हणजे असा हेल्दी टी करून मी पिते, जेणेकरून सर्दी वगैरे काही असेल ना तर मग ती जाते. प्लस मी गेले 3 ते 4 दिवस आम्ही रोज संध्याकाळी मी आमच्या दोघांसाठी काढा पण बनवते. रात्रीचं संध्याकाळी जेवण झाल्यानंतर काढा पितो आम्ही, कारण आता मी तर आजारी म्हणजे पडतेच, पण हे सारखे आजारी पडत नाहीत माझे मिस्टर, पण ते पण काल आजारी पडलेत, 2 दिवस झाले त्यांना पण सर्दी झाली. सो मस्त असं चहा प्यायले. आणि इथे मी बोलत होते पण बॅकग्राऊंडला आवाजच रेकॉर्डच झाला नाही, त्याच्यामुळे झालं चहाला उकळी आणि त्याच्यामध्ये दूध टाकलं. मी विचार करत होते की चहा मसाला बनवायचा म्हणून, तर बघूया आज किती वाजेपर्यंत आवरते, तसं त्याप्रमाणे दुपारनंतर मग चहा मसाल्याची सुद्धा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेन मी.
तर बघा, इथे मी कॅमेरा तिथे लावून ठेवला आणि मी मळत होते पीठ. आंघोळ वगैरे व्हायची होती माझी, पण म्हटलं आधी आंघोळीला जायच्या आधी पीठ मळून ठेवूया. म्हणजे कसं ह्यांना टिफिन द्यायला उशीर व्हायला नको किंवा हे दुपारी जरी जेवायला आले तरी त्यांच्यासाठी जेवण होऊ शकतं म्हणून. आणि पटकन वेळ वाचून जाईल, म्हणजे मी आंघोळ करून येईपर्यंत पीठ मुरून जाईल त्याच्यामुळे. आणि इथे ना रात्रीचा भात होता आणि वरणसुद्धा होतं. तर मी माझी नाश्त्याची वेळ ऑलरेडी निघून गेली होती. वाजले होते 9-10 वाजले होते आणि 9 9:30 वाजले होते. पण ना मला सकाळचा नाश्ता करायची सवय आहे ना, ऑफिसला जाताना मी रोज काही ना काहीतरी खाऊन जाते, कारण उपाशीपोटी जात नाही. म्हणून मग मी तो रात्रीचा भात आणि थोडंसं वरण खाऊन घेतलं आधी, थोडंसं पोटाला आधार म्हणून. एकदा सवय लागलेली असते ना, ती जर मोडली, म्हणजे ती जर मध्ये काही जरी अडथळा आला ना, तरी मग ते कसं तरी होतं, मला कसं तरी होत होतं. आणि इथे पीठ बघा दळून आणलं होतं, पण ना पिशवीतून काढून ठेवलं नव्हतं, कारण मी डबे सगळे धुवायला काढले होते, पिठाचा डबा वगैरे सगळे, डाळीचे डबे वगैरे. तर आज वेळ मिळाला तर धुणार होते मी, म्हणून पीठ काय पिशवीतून काढून ठेवलंच नव्हतं. मग तसंच पीठ मी पातेल्यामध्ये काढून घेतलं मळण्यासाठी आणि म्हटलं पीठ मळून घेते. पीठ मळेपर्यंत तिकडे पाणी तापटलं ठेवलं होतं आणि हे कपडे भिजत ठेवले होते. म्हणजे कसं पीठ मळेपर्यंत पाणीसुद्धा तापेल आणि कपडेसुद्धा भिजतील, म्हणजे पटकन मग मी आंघोळ करून घेईन आणि आंघोळ करूनच लगेच कपडे वगैरे धुवून घेईन, असं माझं प्लॅनिंग केलेलं. कारण ना काय होतं, उशिरा उठलं ना की मग सगळं वेळ घालवण्यापेक्षा मी उशिरा उठले ना की मी वेळ कसा वाजेल हे बघत असते, कारण ऑलरेडी उशिरा उठल्यामुळे वेळ त्याच्यामध्येच गेलेला असतो सकाळचा. बघा, इथे पीठ मळेपर्यंत चहासुद्धा कडकडीत तापला होता आणि तयार झाला होता. मस्त असा मसालेदार चहा प्यायला ओतला आम्हा दोघांसाठी पण. ते काय म्हणत होते की मला आत्ताच नको, पण मी त्यांना जबरदस्तीनेच देते चहा प्यायला. त्यांना काही जास्त आवडत नाही चहा प्यायला. का देते जबरदस्तीने? कारण त्याच्यामध्ये सगळे मी मसाले वगैरे टाकलेले आहेत, त्याच्यामुळे. हे आजारी आहेत तर ह्यांनासुद्धा बरं वाटेल चहा प्यायला आणि खरंच त्यांना बरं वाटतं चहा प्यायल्यावर. तर चहा खूपच मस्त झाला होता एकदम असं. आणि चहा पिऊन ना मला जरासं बरं वाटलं. तर तरी आली. सकाळ सकाळ उठल्यावर थंडीमध्ये ना सर्दी झाल्यासारखं होतं आणि शिंका पण येतात खूप साऱ्या. चहा म्हणून मी गेले 2-3 दिवस चहाच पितीये सारखं. सो बघा, परत एकदा म्हटलं गॅलरीमध्ये बसून चहा घेण्याची मजा काही वेगळीच येईल ना, पण मी परत एकदा गॅलरीमध्ये आले आणि उभं राहूनच चहाचा आनंद घेत होते.
मस्तपैकी चहाचा आनंद घेतला. बघा किती छान वाटतं गॅलरीमध्ये, काय वेगळंच म्हणजे पूर्ण घरामध्ये ना अख्ख्या मला ना ही गॅलरीज खूपच आवडली आहे. हे गॅलरीमध्ये बसून चहा पिण्याचं निवांत सुख फक्त मला संडेलाच मिळत असतं. तर असंच मस्तपैकी चहाचे घोट घेत होते आणि मध्येच मला आठवलं की मी पाणी तापत ठेवलं आहे. पटकन गेले, आंघोळ वगैरे केली आणि मस्त अशी देवाची पहिल्यांदा पूजा करून घेतली, कारण मला ना देवाची पूजा केल्यावर खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं, म्हणून पटकन अशी पूजा करून घेतली. पटकन गेले, आंघोळ वगैरे केली, कपडे पण धुतले. बघत असाल तुम्ही, छान असे वाळत घातलेत गॅलरीमध्ये. आणि मी केस धुतले होते. Sunday सुट्टीचा वार म्हटल्यावर मी केस धुतेच, मस्त जरा निवांत वेळ मिळतो. आणि केसाला आपल्या ऊन लागलेलं पण खूप चांगलं असतं. जरासं उन्हामध्ये थांबल्यावर जरासं थंडी पळूनच गेली माझी, कारण ऑलरेडी थंडी आहे बाहेर आणि जर केस माझे ओले राहिले तर परत आणि मी आजारी पडेन, सर्दी वगैरे, म्हणून थोडा वेळ उन्हामध्ये थांबले, केस चांगले सुकवून घेतले आणि मगच आतमध्ये गेले, कारण खूप कंटाळा आला होता सकाळपासून एवढी सगळी कामं करून. आणि मला चपाती भाजी पण करायची होती. तुम्हाला मला रेसिपी दाखवायची आहे, पालक रेसिपी. तर मी पालकचं गरगटं कसं करते ते सुद्धा दाखवते तुम्हाला. बघा किती छान ऊन आलं होतं गॅलरीमध्ये. सो आले फायनली आता घरामध्ये. आता तुम्हाला दाखवते मी पालकची रेसिपी कशी, म्हणजे पालकचं गरगट कसं बनवते ते माझ्या पद्धतीने. तर बघा, काल मी ऑफिसमधून येताना पालक आणला होता, तो एकदम फ्रेश होता. तर त्याला मी धुवून मस्तपैकी पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतला आहे स्वच्छ. तुमच्यापैकी काही जणांना पालकचं गरगटं माहीतच असेल आणि तुम्ही बनवतच असाल, पण मी आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवलं, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. मी इथे दोन प्रकारच्या डाळी घेतल्यात, मूगडाळ आणि तूर डाळ. टॉमॅटो कापला आहे एक अर्धा, माझ्याकडे मोठा होता सो मी अर्धाच घेतला आहे. आलं घेतलं आहे, कांदा घेतला आहे उभा कापून आणि लसूणाच्या पाकळ्या घेतल्यात. तर सुरुवातीला गॅसवर कढई ठेवली, तर थोडा वेळ तेल तापू दिलं आणि मग त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्या, आलं टाकलं आणि छान असं थोडंसं फ्राय करून घ्यायचं, जेणेकरून त्याचा ना फ्लेवर लसणाचा आपल्याला लागेल, म्हणजे थोडासा पालकच्या गरगटामध्ये फ्लेवर लागतो ना लसणाचा, तशा पद्धतीने. त्यानंतर आलं लसूण थोडंसं फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन प्रकारच्या ज्या डाळी घेतल्या होत्या आपण, मूग डाळ, तूर डाळ, तर त्या त्याच्यामध्ये टाकायच्या आणि त्यासुद्धा छान असं फ्राय करून घ्यायच्या. तुम्ही अजून डाळी ॲड करू शकता, उडीद डाळ, चणा डाळ, खूप सारे ऑप्शन्स आहेत, पण थोडं थोडं घ्यायचं, एक एक चमचा, म्हणजे छान असं फ्लेवर येतो. तर मी ह्या डाळीसुद्धा त्याच्यामध्ये फ्राय करून घेतल्या. ह्या फ्राय झाल्याच्यानंतर आपण कांदा टाकायचा आहे, कांदा फ्राय करून घ्यायचा आहे छानपैकी. आणि कांदा फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो किंवा अजून तुम्ही काय मसाले असतील, खडे मसाले तुमच्याकडे, तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. माझ्या मम्मीने मला जी चटणी दिली आहे घरी बनवून, म्हणजे तिने ती घरीच बनवली आहे, तर तिच्या त्या चटणीमध्येच ना, म्हणजे मसाल्यामध्येच ऑलरेडी सगळ्या प्रकारचे मसाले, खडे मसाले तिने कुटून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. सो मी जास्त काही त्याच्यामध्ये टाकलं नाही, तुम्ही टाकू शकता. सो झालं आता ते छान असं वाटून घ्यायचं, जे आपण बनवलं होतं, भाजलं होतं ते वाटून घ्यायचं. आणि इकडे पालक स्वच्छ धुवून ठेवलेला आहे, तर तो मी काय केलं, तो थोडासा फ्राय करून घेतला, जेणेकरून तो जेवढा मोठा होतो ना तो थोडासा आकसतो आणि छोटा होऊन जातो, म्हणजे आपल्याला मिक्सरला दोन ह्याच्यामध्ये नाही, एका ह्याच्यामध्येच वाटून निघतो. म्हणून मग मी त्याला असं छान असं फ्राय केला थोडासा, जास्त नाही मी त्याला शिजवला, कारण आपण परत फोडणी घालणार आहोत त्या मसाल्यासोबत, वाटणसोबत. सो अजून जास्त शिजला की त्याची चव राहत नाही, म्हणूनच हे केलं, थोडासा शिजून घेतला. त्यानंतर परत कढई गॅसवर ठेवून तेलामध्ये सगळे जिरा मोहरी टाकून हा जो आपण वाटण मसाला तयार केला आहे तर तो सुद्धा छान असा फ्राय करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जी पालकाची ग्रेव्ही आहे तर ती त्याच्यामध्ये टाकायची. आणि तुमच्याकडे जे जे मसाले असतील, तिखट वगैरे, चटणी, गरम मसाला वगैरे, ते सगळे मसाले ह्याच्यामध्ये टाकायचे, हळद वगैरे, आणि छान असं फ्राय करून घ्यायचं. झालं आपलं पालकचं गरगटं रेडी. आणि मी ना वरून शेंगदाणेसुद्धा घेते, मला शेंगदाणे खूप आवडतात, सो मी जास्तच टाकले त्याच्यामध्ये. ते ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर तुम्ही टाकू शकता आणि मला आवडतं म्हणून मी टाकलं ह्याच्यामध्ये. तर झालं पालकचं गरगटं तयार. तुम्हाला जर आवडलं तर नक्की ही रेसिपी तुमच्या घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. चला आता मी चपात्या वगैरे बनवून घेते, कारण मी यांना मगाशी फोन केला होता, त्यांना म्हटलं मी डबा आणून देऊ की जेवायला घरी येणार, तर मला बोलले की मी घरीच येतो जेवायला, डबा नको आणू. म्हणून मग आता चपात्या बनवून ठेवते, म्हणजे जेवायला आले तर पटकन त्यांना जेवायला देईन, म्हणजे त्यांनाही त्यांच्या कामाला जाता येईल पुढे. सो आता चपात्या घेते बनवून पटकन. तर बघा इथे मी चपात्या करत होते आणि ही चपाती ना खूप छान अशी फुगली होती आणि मऊसूत झाली होती, म्हणून म्हटलं तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करावा. तर बघा जनरली माझ्या चपात्या रोज आहे ना घाई गडबड होते आणि घाई गडबडीत ना माझ्या चपात्या एवढ्या काही खास होत नाहीत. मी न्यायचं म्हणून पटकन अशा पटपट पटपट लाटत असते, तरी पण होतात छान चपात्या. आणि आज तर खूपच छान म्हणजे हे झाल्या होत्या, फुगल्या होत्या. तर आणि इथे पालकचं गरगट आणि चपाती खात होते मी, तर एकदम मस्त झालं होतं, टेस्टी झालं होतं पालकचं गरगटं, खूप छान लागत होतं. आणि मी विचार करत होते रात्री जर राहिलं तर मी थोडासा पांढरा भात करेन, भातासोबत खूपच छान लागतं. आणि हे कांदे लसूण ठेवायचं रॅक आहे ते धुवायला काढलं आहे मी, तर ते धुतलं आणि इकडे भांडी वगैरे पण धुतली होती, ती सुकली पण होती. आता रॅकमध्ये लावून टाकते. म्हणजे झालं मग माझं सगळं आवरेल दुपारचं काम.
तर चला आता व्हिडिओला एंड करायची वेळ आली आहे. माझं संडेच्या दिवशीचं आजचं तरी रुटीन असंच होतं. अजूनसुद्धा काय काय कामं बाकी होती ती सगळी कंप्लीट करून घेतली आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं माझं आजचं रुटीन तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि पालकची रेसिपी आवडली का ते सुद्धा कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.